व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, अठ्ठावीस तारखेला अवघ्या maharashtraवर शोककळा पसरली. अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्यानंतर मित्रांनो तर्क कुतर्क, संशय, शंका यांना उधाण यायला लागलं. अनेक जण आपापली मतं व्यक्त करू लागले, अनेक जण त्यावर चर्चा करू लागले, अनेक जण अनेक प्रकारच्या गोष्टी बोलायला लागले. यामध्ये नेते पण मागे राहिलेले नाही, कार्यकर्ते पण नाहीत आणि सर्वसामान्य सुद्धा नाही. मात्र या सगळ्यांच्या मांदियाळीमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे अचानकच अठ्ठावीस तारखेनंतर आपल्या राज्यामध्ये खूप सारे डिटेक्टिव्ह निर्माण झाले, खूप सारे स्वयंघोषित गावठी जेम्स बॉन्ड निर्माण झाले आणि आता हे सगळे गावठी जेम्स बॉन्ड आपल्या आपल्या बुद्धी कौशल्याने तर्कवितर्क लावत सुटलेले आहे. ते नेमके तर्कवितर्क काय आहेत, त्याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे, त्याच्या मागे खरंच काही लॉजिक आहे का, हे तपासून बघणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की बघा, अशा गोष्टी काहीतरी बोलल्या जात आहेत सध्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर किंवा आपापसात चर्चा करत असताना, ज्यामुळे संभ्रम निर्माण होत चाललेला आहे आणि संशयाची परिस्थिती आणखी दाट होत चाललेली आहे. सोशल मीडियावर तर अनेक जणांनी भारतीय जनता पक्ष, devendra fadanvis यांना कल्प्रिट घोषित करून टाकलेलं आहे. म्हणजे अजितदादा पवार यांच्या आधीच्या काही भाषणांमधल्या विधानांचा उल्लेख देत बघा बघा हा भाजपचाच गेम असू शकतो असंही काही जण सोशल मीडियावर बोलतायत. अनेकांनी तर स्वकीयांवर सुद्धा आरोप लावलेले आहेत बरं का. तर याच सगळ्या गोष्टींचा उहापोह आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तेव्हा चला जास्त वेळ न घालवता थेट विषयाला सुरुवात करूया. तर या सगळ्या प्रकरणाची सुरुवात नेमकी कुठून झाली, तर सुरुवात झाली ममता बॅनर्जींपासून. सकाळी आठ पंचेचाळीस वाजता अजितदादांचं विमान baramatiच्या त्या गावाकडच्या रनवेच्या बाजूला अगदी पन्नास शंभर मीटरवर कोसळलं आणि तास दोन तासांच्या आतमध्येच ममता बॅनर्जी यांनी लगेच संशय व्यक्त करायला सुरुवात केली. सीबीआय इन्क्वायरी करा, अजून मोठमोठ्या ज्या इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांना सांगा, संस्थांना सांगा, यंत्रणांना सांगा, चांगली चौकशी करा, आम्हाला शंका आहे अजितदादांचा हा अपघात नाही तर हा घातपात आहे. आणि तिथून ठिणगी पडली आणि आता त्या ठिणगीनं वणव्याचं रूप घेतलेलं आहे आणि हा वणवा काही केल्या विझेल असा झालेला आहे. बरं, हे बोलून नामा निराळे झाले, मात्र यामुळे सर्वसामान्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला आणि तर्कवितर्कांना उधाण आलं. अनेक जण तर स्वयंघोषित जेम्स बॉन्ड बनलेले आहेत सध्या. म्हणजे जेम्स बॉन्डला कमीपणा वाटेल असे लॉजिक्स इथल्या काही लोक जणांनी मांडायला सुरुवात केलेली आहे. कोण कोण काय काय बोललेलं आहे या बाबतीमध्ये बऱ्यापैकी खुलासे झालेले आहे की तो झाकण झुल्या भोंगा काय बोललेला आहे, म्हणजे तो ते तर रोजच बोलतात म्हणा, त्यांना तर काय बोलायला चान्सच पाहिजे, फक्त माईक समोर आलं की काहीतरी बडबड करायची हे त्यांचं नेहमीच ठरलेलंच असतं. त्यानंतर मात्र अमोल मिटकरी यांनी खूपच एक प्रकरण लावून धरलं की तो सहावा माणूस कुठे आहे, सहावा माणूस कुठे आहे. म्हणजे हा गोंधळ कुठून निर्माण झाला बघा तुम्ही. आता ही जी माध्यमं आहेत आपली मेनस्ट्रीम मीडियाची, यांनी काय बातमी चालवली तेव्हा अजितदादाच्या निधनानंतर की अजितदादा पवार यांच्यासह पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू. आता या सगळ्या लोकांनी हे लॉजिक लावायला सुरुवात केली की अजितदादा यांच्यासह पाच जण म्हणजे ते पाच आणि अजितदादा एक असे सहा जण असे गृहीत धरायला सुरुवात केली. ऍक्च्युली असं आहे की ही चूक माध्यमांची आहे. <coughs> अजितदादा पवार यांच्यासह चार जणांचा मृत्यू असं लिहायला पाहिजे होतं, मात्र इन्क्लूड आणि एक्सक्लूड यामध्ये या माध्यमांचाच घोळ आहे. यांचे सोशल मीडिया पोर्टल्स बघा हो तुम्ही, हे जेव्हा टायपिंग करतात त्या टायपिंगमध्ये सुद्धा भयानक मिस्टेक्स आहेत. नुसतेच म्हणायला मराठी मराठी मराठीचा उदो केला या लोकांनी मध्यंतरी या मेनस्ट्रीमवाल्यांनी, मात्र ह्यांची स्वतःचीच मराठी इतकी घाणेरडी आहे की विचारता सोय नाही मित्रांनो. तर सांगण्याचा मुद्दा हा आहे की ajit pawar प्लस चार असे पाच जणांचा मृत्यू झालेला आहे. अजित पवारांसह असा त्याचा एक अर्थ आहे. यात दुसरी एक फॅक्ट आहे, सहावा माणूस कोण, सहावा माणूस कोण, हे सगळं सातत्यानं समोर यायला लागलं. अनेक जण यावर प्रश्न विचारायला लागले, सोशल मीडियावर म्हणा किंवा पत्रकार परिषदांमधून म्हणा. अमोल मिटकरी तर यांनी तर खूपच उचलून धरलाय सहावा माणूस. तर ह्या सहाव्या माणसाची नेमकी घटना काय आहे हे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. बघा, त्या विमानामध्ये फ्लाईट अटेंडंट पिंकी बाडी या होत्या. झालं काय की बोर्डिंग पासवर सहा जणांच्या एंट्री आहेत असं एक जेम्स बॉन्ड बोलला, गावठी जेम्स बॉन्ड हो, एक गावठी जेम्स बॉन्ड असं बोलला की सहा जणांच्या एंट्री आहेत बोर्डिंगवर, म्हणजे विमान टेक ऑफ होताना. पण नेमका तिथेच घोळ झालेला आहे मित्रांनो. निघताना तिथून फक्त पाचच जण निघालेले आहेत, म्हणजे अजितदादा, विदीप जाधव, सु-, सुमित कपूर, पिंकी माडी आणि त्यांचे गार्ड विदीप जाधव आणि शांभवी पाठक, हे पाचच जण निघाले होते. झालं काय माहितीये का, पिंकी माडी यांच्या नावाची दोनदा एंट्री पडली तिथे.
एक एंट्री फ्लाईट अटेंडंट म्हणून पडली आणि एक एंट्री ही नॉर्मल पॅसेंजर म्हणून पडली आहे. म्हणजे काय, एक पायलट, एक को पायलट, एक गार्ड, पिंकी माळी पॅसेंजर आणि दादा पॅसेंजर, म्हणजे तीन पॅसेंजर, दोन पायलट आणि एक फ्लाईट अटेंडंट, अशा एंट्रीज झालेल्या आहेत तिथे. हा घोळ त्या कंपनीचा आहे, हा त्या कंपनीचा घोळ आहे. लक्षात घ्या तुम्ही, जेव्हा दादांच्या निधनानंतर व्ही आर एस व्हेंचर्स या कंपनीमध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये जेव्हा सी I डीची टीम पोहोचली, पोलिसांची टीम पोहोचली, तेव्हा अर्ध्याधिक कर्मचारी तिथे पसार झालेले होते, ते नव्हतेच जागेवर, आणि बाकीचे जे होते ते लपवाछपवी करत होते. पळापळ चालू होती तिथे सगळी. कशामुळे पळापळ चालू होती, तर ही चुकीची एंट्री झालेली होती म्हणून. अंगलट येणार आहेत काही प्रकरणं या लोकांच्या सुद्धा, कारण एव्हिएशनचे काही रूल्स असतात, डीजीसीएने काही नियम घालून दिलेले आहेत, ते जर तुम्ही पाळत नसाल तर मग काय अर्थ आहे तुमच्या ह्या एवढ्या हायफाय जगण्याला. तर लोकल जेम्स बॉन्ड इथून पुढे सुरू झाले. ह्या गावठी जेम्स बॉन्डपैकी एका जणाचं म्हणणं असं आहे की विमान उडत होतं आणि ते जेव्हा कललं तेव्हा कोणीतरी दरवाजा उघडत होतं आणि कोणीतरी दरवाजा उघडून त्यातून उडी मारली. पॉसिबल आहे का हे? हे पॉसिबल आहे का? ह्या गावठी जेम्स बॉन्डच्या हे का लक्षात आलं नाही की त्या ती ते विमान होतं, तिथे बाईक नव्हती किंवा ती रिक्षा नव्हती, टमटम नव्हती ती, किंवा बैलगाडी नव्हती. विमानाची स्पीड किती असते याचा तरी अंदाज आहे का? आठशे साठ किलोमीटर प्रति आवरनं ते विमान मुंबईवरून उडलेलं होतं. लँडिंग होत असताना त्याची मिनिमम स्पीड ही साडेतीनशेच्या वर असे. जेव्हा ते कोसळेल तेव्हा त्याची स्पीड तीनशे साडेतीनशे किलोमीटर प्रति आवर असणार. इतक्या स्पीडमध्ये दरवाजा उघडला जाणं शक्य आहे का? आणि ज्यानं कोणी उडी मारली मग त्याची बॉडी कुठे आहे? याच्यावर आणखी काही गावठी जेम्स बॉन्ड बोलायला लागले की ज्यांनी उडी मारली ते दादाच होते आणि दादा वाचलेत. घ्या, हा आता एक नवीन जावई शोध काही गावठी जेम्स बॉन्डनं काढलाय. अनेक जण यावर म्हणत आहेत की दादा जिवंत आहेत, दादा जिवंत आहेत. हे बघा, आम्हाला काही कोणाच्याही भावनेला दुखवायचं नाहीये. पूर्ण कल्पना आहे या गोष्टीची की दादांवर मनापासून प्रेम करणारे असंख्य जण आहे. आजही अनेकांना असं वाटतं, आम्हालाही वाटतं की दादा आपल्यात परत यावेत. ही एक प्रामाणिक भावना आहे, प्रांजळ भावना आहे, सात्विक भावना आहे. तेवढं प्रेम, तेवढी श्रद्धा, तेवढी आपुलकी, जिव्हाळा दादांवर होताच ना. जीव लावलेला होता दादांना अनेकांनी, अनेकांना दादांनी जीव लावलेला आहे. साहजिक आहे, असं असं वाटणं साहजिक आहे. पण मित्रांनो, यामागचं लॉजिक पण आपण समजून घेतलं पाहिजे ना.
दादांनी जर विमानातून उडी मारलेली आहे आणि अनेकांच्या मते जर दादा हयात आहेत तर मग दादा समोर का येत नाहीयेत, हा पण एक प्रश्न आहे. एक आणखी गावठी जेम्स बॉन्ड दिसला आम्हाला. त्या गावठी जेम्स बॉन्डचं म्हणणं असं होतं की mumbai वरून जेव्हा विमान टेक ऑफ झालं तेव्हा दादा त्या विमानातच बसले नव्हते. ख्या, ही एक नवीन थिअरी चालू झाली, ही एक नवीन स्टोरी चालू झाली. का तर म्हणे दादांना आधीच कुणकुण लागलेली होती की आपल्यासोबत असं काहीतरी घडणार आहे आणि म्हणून दादा त्या विमानातच बसले नाही, दादा कुठेतरी अज्ञातवासात आहेत आणि ते लवकरच समोर येतील. इथे तो गावठी जेम्स बॉन्ड फसलाय. त्याचं कारण सांगतो. जर दादांना या गोष्टीची कुणकुण लागलेली होती, अरे दादा असे पळपुटे नव्हते रे पळून जाणारे आणि स्वतःला बाजूला करून दुसऱ्याचा जीव धोक्यात घालणारे दादा अजिबातच नव्हते. शांभवी पाठक, दिलीप जाधव, सुमित कपूर आणि पिंकी माळी या चौघांना मृत्यूच्या दारामध्ये असंच ढकललं का दादांनी? मग काहीतरी आरोप करायचे तर नीट तरी करा रे, लॉजिकल तरी बोलत जा जरा, आलतू फालतू जेम्स बॉन्डगिरी करू नका. त्याच्यानंतर एक अजून एक लोकल जेम्स बॉन्ड आहे गावठी, त्याचं म्हणणं असं आहे की हा घातपातच आहे, शंभर टक्के घातपातच आहे आणि हा जवळचाच कोणीतरी केलेला असू शकतो असा त्या व्यक्तीला संशय आहे. का तर दादांची राजकीय वाटचाल जी आहे ती खूप झपाट्यानं चालू झालेली होती आणि त्याला आडकाठी घालण्यासाठी, आळा घालण्यासाठी कोणीतरी मुद्दाम हे कृत्य केलेलं आहे. आता ह्या विधानावर काय बोलावं असा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो मित्रांनो. या व्हिडिओच्या दरम्यान तुम्हाला करतो. आत्ता जे तुम्ही व्हिडिओज आणि फोटोज बघितले बॅकग्राऊंडमध्ये ते आपण आत्तापर्यंत केलेल्या कार्याच्या व्हिडिओची झलक होती. मित्रांनो, या सत्कर्मामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा. आपण रुग्णसेवा, ईशसेवा सगळं करत असतो तेव्हा अनेक गरजू लोक आपल्याकडे विनंती करत असतात. कृपा करून या योग सहकार्य सहकार्य करा, या सत्कर्मामध्ये योगदान द्या. तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चित द्या. दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर सहकार्य करा आणि त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे त्याची पावती आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवते. मोठं मन करा, प्रभू श्रीरामाचं नाव घ्या. अनेक जण वाट बघताय, अनेकांना आपली गरज आहे मित्रांनो. चला आता पुढचा एक गावठी जेम्स बॉन्ड काय बोललेला आहे ते पण बघून घेऊया आपण. अमोल मिटकरी यांच्याच प्रमाणे काही गावठी जेम्स बॉन्ड असे म्हणत आहेत की सीसीटीव्ही फुटेज कुठे गेलं, सीसीटीव्ही फुटेज कुठे गेलं, दादा देवगिरी बंगल्यावरून निघाले त्याचं फुटेज कुठे आहे, विमानतळावर पोहोचले त्याचं फुटेज कुठे आहे. हे असं सर्वसामान्यांना सगळं दाखवत बसणार आहे का सरकार आता? एकीकडे फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की कसून चौकशी सुरू झालेली आहे.
Let the police do their duty. त्यांना त्यांचं काम करू द्या, यंत्रणेला यंत्रणेचं काम करू द्या ना सध्या. हो, विनाकारण तर्क कुतर्क लावत बसायचे आणि आपण कसे हुशार आहोत, आपल्यालाच कसं सगळं काही कळतंय आणि आपण जे म्हणतोय तेच योग्य आहे, असं नसतं ना, असं होऊच शकत नाही. बरं, याच्या पुढचा एक मुद्दा जो खूप महत्वाचा आहे, जो संजय राऊतांनी म्हणजे आपल्या झाकण झुल्यानं काढला होता की भाजपच्या विरोधातली फाईल दादांच्या हातामध्ये होती म्हणे आणि त्याच्यामुळे त्यांचा ऑपरेशन लोटसमध्ये धोका निर्माण होत होता, म्हणून असं तर झालं नाही ना, असा काहीतरी संशय झाकण झुल्यानं व्यक्त केला. अरे बाबा, दादांकडे जर ती फाईल होती तर जेव्हा ते विमान कोसळलं तेव्हा त्या बाजूला सगळे कागदपत्र पडलेले होते, ते दादांच्या फाईलमधलेच होते ना, ते चेक केले का कोणी? ती खरंच भाजपच्या विरोधातली फाईल होती का? हे भोंग्यानं तरी जाऊन बघितलंय का? या झाकण झुल्या काय माहितीये? हा तर स्वतःला जेम्स बॉन्डचा बाप समजतो. हा मुद्दा खूप खोडला गेला. आता प्रश्न असा आहे की जर ते विमान एवढं जळलंय, त्यातले मृतदेह जळलेले आहेत, तर मग ते कागद का नाही जळले? अरे उडले असती, बाहेर फेकले गेलेले आहेत, कारण हे लोक त्यांच्या बॉड्या बाहेर फेकल्या गेलेल्या आहेत. लेफ्ट साईडचे जे दोघं जण बसलेले होते, दादा आणि त्यांच्या मागे त्यांचा पी एस ओ, हे दोघं जण बाहेर फेकले गेलेत. पायलट, को पायलट आणि फ्लाईट अटेंडंट फ्लाईटमध्येच होते, त्यांचा कोळसा झालाय. हे दोघं बाहेर फेकले गेलेले. आता बाहेर फेकले गेले तर साहजिक आहे, हातात जर फाईल असेल तर ती पण फेकलीच जाणार आहे बाहेर, विखुरले असतील कागद. थोडं लॉजिक वापरायला कधी शिकणार आहेत आपल्याकडचे जेम्स बॉन्ड कोणास ठाऊक. आणि आता सगळ्यात महत्वाचं, दादांचं दुर्दैवी निधन झालं. आता सध्या तरी आपण असंच म्हणू शकतो, कारण हे जेम्स बॉन्ड ज्या प्रकारे म्हणताय की दादांनी उडी मारली, दादा अजून हयात आहेत, दादा अज्ञातवासात आहेत, दादा इकडे आहेत, दादा तिकडे आहेत, तर ऍक्च्युली हे सगळं धादांत खोटं आहे, या सगळ्या दंतकथा आहे, सध्या तरी असंच दिसतंय. पण एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे, यामध्ये संशयाची सुई अनेकांकडे वळायला लागली विनाकारण. कधी भाजपकडे वळायली आहे, कधी देवेंद्रकडे वळायली आहे. त्यामध्ये sharad pawar हे अचानक तेव्हा तिथे उपस्थित झाले. कुठे? baramatiमध्ये, तेही दुपारी चार वाजता. आणि इमिजिएट शरद पवारांनी पत्रकार परिषद घेऊन असं सांगून टाकलं की राजकारण करू नका, हा घातपात नाहीये, हा निव्वळ अपघात आहे. अरे घातपात आहे हे सांगण्यासाठी सुद्धा तुम्हाला पुरावे द्यावे लागणार आहे, आणि निव्वळ अपघात आहे हे सांगण्यासाठी सुद्धा तुम्हाला पुरावे ठेवावे लागणार आहेत ना समोर अपघाताचे. मग अशी कोणती शहानिशा पवार साहेबांनी त्या दोन तासांमध्ये केली की इतकं इमिजिएट त्यांनी निष्कर्ष काढला ह्या गोष्टीचा? त्यामुळे अनेकांनी आपल्या संशयाची सुई तिकडे सुद्धा वळवून दिली. आता हे जेम्स बॉन्ड आहेत सगळे, हे काहीही विचार करू शकतात. आम्ही तर फक्त तुमच्या पुढे या थेअरीज मांडत आहोत की हे बघा काय चालू आहे सध्या मीडियावर, हा गोंधळ तमाशा बनवून ठेवलेला आहे एका कार्यक्षम उपमुख्यमंत्र्याच्या दुर्दैवी निधनाचा.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, ब्लॅक बॉक्स जोपर्यंत येत नाही मित्रांनो तोपर्यंत कुठल्याही निष्कर्षापर्यंत आपण पोहोचू शकत नाही, अजिबात पोहोचू शकत नाही. काही जेम्स बॉन्ड असं म्हणत आहेत की दादांनी शेवटचा कॉल ह्याला केला, शेवटचा कॉल त्याला केला, अमकं केलं तमकं केलं. ह्या लोकांना हे कदाचित माहीत नसावं ह्या जेम्स बॉन्ड्सला, कारण हे गावठी जेम्स बॉन्ड कधी विमानात बसलेले नसावे. विमानामध्ये बसल्यानंतर तुम्हाला तुमचा फोन हा फ्लाईट मोडवर ठेवावा लागतो. त्याचं कारण असं आहे की रडार सोबत ए टी सी सोबत जे कम्युनिकेशन पायलटचं आणि ए टी सीचं होत असतं, रेडिओ कम्युनिकेशन, त्यामध्ये बाधा येऊ नये, व्यत्यय येऊ नये यासाठी फ्लाईटमध्ये बसल्यानंतर मोबाईल फोन फ्लाईट मोडवर कंपल्सरी ठेवावाच लागतो, मग ते नरेंद्र मोदी असले तरीही. मग जर असा नियम आहे तर मग दादांनी फोन केला ही थिअरी कितपत मान्य करायची? असे असंख्य प्रश्न आहेत मित्रांनो, असंख्य गोष्टी आहेत. काळानुसार वेळेनुसार अजून काही गोष्टी पुढे येणार आहे, मात्र विनाकारण या गोष्टीचं भांडवल करणं हे चूक आहे. बघा, गेला माणूस परत येत नसतो. वाईट वाटतं, दुःख होतं, आठवणी येतात, मन हळवं होतं, सगळं मान्य आहे. पण कुठेतरी आपण त्या नियतीची जी इच्छा आहे ती स्वीकारायलाच हवी ना. त्या काळाने घाला घातला दादांवर, हे आपण कुठे कधी मान्य करणार आहोत? आठवणी येणार आहे, वाईट वाटणारे अनेकांना, ज्यांची श्रद्धा होती, ज्यांनी दादांना जीव लावलेला आहे, ज्यांचं प्रेम आहे दादांवर, ते हळहळ व्यक्त करणारेच आहेत आयुष्यभर, कारण ही न भरून येणारी पोकळी आहे मित्रांनो. पण जरा लक्षात घ्या, अशा वेळी दादांच्या कुटुंबाला, खास करून त्यांच्या सौभाग्यवती सुनेत्राताई पवार यांना आता आधार देणं, धीर देणं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणं हे गरजेचं आहे. तेव्हा शक्य झाल्यास त्यांना आधार द्या, खंबीरपणे त्यांना साथ द्या, एवढीच विनंती आहे. विनाकारण तर्क कुतर्क करून दादांच्या या दुर्दैवी निधनाचं फार्स करू नका, ह्याचा तमाशा करू नका, अशी एक मनापासूनची इच्छा आहे. कालानुपरत्वे सगळ्या गोष्टी समोर येणारच आहेत, लपून तर काही राहणार नाहीये, कारण माणूस साधा सुद्धा नव्हता, कामाचा माणूस होता, कामाचाच माणूस होता आणि मोठा माणूस होता. त्यामुळे मित्रांनो सध्या थोडा संयम ठेवणं गरजेचं आहे. उगीच कोणीतरी काहीतरी बोलतंय म्हणून डोळे झाकून त्याच्या मागे धावण्यामध्ये काही अर्थ नाहीये. थोडा आपणही काही गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे. एक जेम्स बॉन्ड अजून भेटले होते, त्यांचं म्हणणं असं आहे की मुंबईवरून विमान निघालं, अडीचशे पावणे तीनशे किलोमीटर समथिंग अंतर आहे baramati mumbai. तर baramati पर्यंत ते विमान व्यवस्थित आलं, अचानक टिल्ट झालं आणि पडलो. मग आता त्या जेम्स बॉन्डचा प्रश्न असा आहे की ते अचानक टिल्ट कसं काय झालं आणि नेमकं baramati मध्ये येऊनच टिल्ट कसं काय झालं, हा फार महत्वाचा प्रश्न आहे बरं का, हा फार महत्वाचा प्रश्न आहे. पुढे जाऊन त्या जेम्स बॉन्डचं म्हणणं असं आहे की ते अचानक टिल्ट कसं काय झालं, baramati तच कसं काय झालं आणि टिल्ट होण्यासाठी असं काय घडलं तिथे त्या एका क्षणामध्ये की आत बसलेली को पायलट शांभवी पाठक म्हणाली ओ शिट. रास्त प्रश्न आहे, रास्त प्रश्न आहे. मग पुढे त्यांनी एक शक्यता आणि काही थिअरीज मांडल्या. त्यांचं म्हणणं असं आहे की कदाचित एखादा पक्षी त्या इंजिनला धडकला असावा, किंवा कदाचित असं असू शकतं की एखादा ड्रोन तिथे आला असावा. कारण बघा सीसीटीव्ही फुटेजमध्ये विमान कल्ल्याचं स्पष्ट दिसतंय, पण आजूबाजूला तर काही दिसत नाहीये. आता ते अत्यंत दूर आहे आणि सीसीटीव्ही मध्ये एवढी क्लॅरिटी पण नाहीये त्याची म्हणा, हा, त्याच्यामुळे ड्रोनची शक्यता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि या व्यतिरिक्त त्यांनी एक शक्यता वर्तवून दाखवली, ती म्हणजे कोणी हंट केलंय का, म्हणजे गोळी वगैरे झाडण्यात आलेली आहे का. तर त्यांना जेव्हा सांगण्यात आलं की गोळी जर झाडली असती तर आवाज आला असता, तर त्यांचं म्हणणं असं आहे की सायलेन्सरच्या बंदुका आहेत अवेलेबल आहेत आज, सायलेन्सर लावून जर गोळी झाडली तर आवाज येत नाही, गोळी झाडली का म्हणजे एकंदर काय त्यांचं म्हणणं असं आहे की घातपाताची शंका नाकारता येत नाहीये सध्या. दोन गट पडलेत आपल्याकडे, एक जण म्हणत आहेत की घातपात आहे, एक जण म्हणत आहे की निव्वळ अपघात आहे. मात्र पुरावे कोणाकडेच नाहीये हे तितकंच सत्य. तेव्हा यंत्रणांना यंत्रणांचं काम करू द्यावं. ब्लॅक बॉक्समध्ये काय आहे हे जेव्हा समोर येईल तेव्हा या सगळ्या गोष्टींचा निश्चितच उलगडा होईल मित्रांनो. त्यामुळे सध्या तरी थोडंसं पेशन्सफुली वागणं अत्यंत गरजेचं आहे असं आमचं वैयक्तिक मत आहे. बाकी अभिव्यक्ती स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य सगळ्यांनाच आहे, परंतु आपण व्यक्त होत असताना आपल्या व्यक्त होण्यामागे काहीतरी लॉजिक असावं, एवढंच आपण थोडंसं पाळलं पाहिजे, बस, बाकी काही नाही. जाता जाता परत एकदा विनंती करतो मित्रांनो, आपण आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे कर्कग्रस्त रुग्ण जे आहेत त्यांचे औषध उपचार, त्यांच्या हालाकीच्या परिस्थितीत असलेले नातेवाईक, त्यांच्या जेवणाची सोय, होरपळून निघालेला जो शेतकरी आहे त्याला उभारी देण्याचं काम, त्याच्या लेकरांच्या पोटात दोन घास जातील याची सोय, म्हणूनच किराणा सामानाचं गेल्या वेळेस जसं वाटप केलं तसं परत करणार आहोत. यानंतर एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीला आपण भव्य अन्नदान करण्याचा संकल्प केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे आपण बारकाईने लक्ष देतो. या सत्कर्मामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं, योगदान द्यावं, सहकार्य करावं ही विनंती आहे. दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चित द्या. ट्रान्झॅक्शन झाल्यावर त्याचा स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे आम्हाला त्याची पावती बनवून ती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. पुढे या मित्रांनो, अनेक जण आस लावून बसलेले आहेत. तुर्तास इथेच थांबतो. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.